हात धुवायला सुद्धा वापरू शकत नाही आपण.
अहो, गेले 40 वर्ष आम्ही आम्हाला माहिती आहे.
नाही, आता ते पाऊस आहे म्हणून साहेब. पावसाळा संपल्यानंतर ते निवळल्यानंतर आम्हाला ते आता आयुष्यभर तेच घेतोय ना.
पावसाळा संपल्यानंतरची गोष्ट वेगळी आहे, तोपर्यंत आपला विषय सॉल्व्ह होणार आहे आपला.
तुमची सारखी मोटार बिघडते, तुमची सारखी पाईपलाईन फुटते. मागच्या वेळेस पण तुम्ही नव्हते सीओ. मागच्या वेळी आम्ही त्या सीओला सांगितलं होतं, तुमचा मोटारीचा प्रॉब्लेम आहे, तर आमच्या पांडुरंग नगरमधून आम्ही तुम्हाला डोनेट करतो मोटार. इतकाही आम्ही विषय मांडलाय सर, कारण आमच्या स्टँडला सुद्धा पाणी येत नाही.
डोनेट
आमचा सगळा व्यापारी वर्ग तिथे आहे, तिथे सुद्धा पाणी येत नाही सर.
मॅडम, ही जी काही यंत्रणा आहे, ही सगळी तुमच्या लोकांचीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही डोनेट केलं काय, ही यंत्रणा तुमच्या घरी घरी काही शेवटी एकच आहे. त्याचे मला त्याच्याबद्दल काही वादच नाही आहे, लक्षात ठेवा. हे जे काय आहे सगळं तुमचंच आहे, तुमच्या लोकांसाठीच आहे. फक्त इश्यू काय येतोय?
सर, आम्ही आज इथून जाणार नाहीये. जोपर्यंत आम्हाला रेग्युलर पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणी हलणार नाहीये.
हा आमचा आजचा
नाही तर एक मिनिट, नाही तर 30 तारखेला अधिवेशन आहे, आम्ही दादांकडे हा मुद्दा मांडणार आहोत. हे तुम्हाला आज क्लिअर सांगतो.
बघा, जे माझ्या हातामध्ये आहे ते सगळं करतोय. आता त्याच्या पलीकडे तुम्ही दादांकडे जरी गेले तरी जे काय म्हणतात की बाबा तुम्ही त्याची कॅपॅसिटी वाढवा. हे 2 MLD capacity कशी वाढवणार आहे?
पण नाही वाढवू शकत ना तुम्ही.
नाही, मग आहे ना थोडंसं दिवसाला येऊ दे रोज पाणी.
पण तुम्ही ऐका ना.
हा, आम्ही
जसं येईल तसं येईल.
एक दिवस खराब सोडायला चालू
पण ऐका ना, एरिया वाईज लोकांनी सांगा की बाबा आम्हाला ते खराब पाणी चालतंय. मला काही अडचण नाही.
सांगितलं आम्ही तुम्हाला.
चालतंय. बघा, तुमचं निवेदन आलं पांडुरंगनगरला मी देऊन टाकतो, काही अडचण नाही.
ऐका ना.
अजून कोणाचं म्हणणं आहे तर सांगा की बाबा आम्हाला
जे बोलताय ना, ऐकता का? हे जे तुम्ही आत्ता बोलताय ना की खराब पाणी द्यायला मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला हवा असेल तर मी देतो, हे तुम्ही आम्हाला महिनाभरापूर्वी आम्ही इथं आलो होतो ना, त्यावेळेलाही तुम्ही हेच सांगितलं, मी देतो.
पण कृती काही नाही झाली.
कृती काही झाली नाही. त्याच्यावर तुम्ही साईट व्हिजिट केली, त्यावर तुम्ही
मॅडम, मी त्यावेळेस हे सांगितलं होतं की मला खराब पाणी द्यायचं नाहीये, त्याच्यामुळे हा सगळा वायता चालू आहे.
खराब पाणी द्यायचं नाही, बरोबर?
हो.
पण मग जर पाणीच द्यायचं नाही, दिवसाआड होते, ऐका, कॅपॅसिटी जास्त आहे माणसांची, capacity जास्त आहे.
मॅडम, दिवसाआड देण्याची capacity capacity मॅडम, माणसाची
तुमची कॅपॅसिटी जरी कमी असली ना तरी मग तुम्ही आम्हाला हिशोब द्या, माणसाने किती, माणसाने कसं पाणी किती लिटर वापरा.
बघा, आपले अजून जॅकवेलला फिल्टर नाहीत, सॉरी मीटर नाहीत, कोणाच्याच घरी मीटर नाही आहे. कोणता हिशोब कसा
पाणीच देणार नाही तर तुम्ही मीटरचा हिशोब देऊन उपयोग काय?
पाणीपट्टी घेताना ते पाणीपट्टी घेतात.
म्हणताय की दोन फ्लॅट, एक मिनिट, एक मिनिट, मुद्द्याचा विषय, एक सेकंद, एक सेकंद. तुम्ही आता म्हणता की दोन फ्लॅट मिळून एक कनेक्शन द्यायचंय, असं तुमचा काहीतरी विषय चाललाय.
आपल्या घरपट्टीमध्ये पाणीपट्टी घेता ना.
कशी आहे, ज्यांना कनेक्शन हवंय त्यांना मी सांगितलेलं की बाबा एक फ्लॅटला दोन जर
म्हणजे तुमची पाणीपट्टी पण भरायची, प्लस तुमचं हे बिल पण आम्ही भरायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
अगदी अगदी बरोबर आहे.
खराब पाणी प्यायचं.
एक मिनिट, तुम्ही विषय डायव्हर्ट करू नका, 2 मिनिटं. दोन फ्लॅट मिळून तुम्ही एक कनेक्शन देणार आहे.
मॅडम, एका कनेक्शन, एका फ्लॅटला एक कनेक्शन सांगितलं मी, ज्यांना घ्यायचे त्यांना घ्या.
ज्यांना घ्यायचे
आम्ही कोणाला सांगितलं? आम्ही कोणाला
झालेले आहे विषय.
आमच्याकडे आता ऑलरेडी कनेक्शन देऊन झालेलं आहे. त्यामुळे कनेक्शनचा विषय मार्केटचा. फक्त आता आपली लाईन जोडायची.
ऐका, विषय लाईन जोडायचा राहिलाय पांडुरंगनगरला.
ते आपण पत्र पण दिलं.
ऐका ना, मेन रोड पासून पांडुरनगरला नाही, मार्केट यार्ड मधून आपल्याला एक लाईन टाकायची राहील.
झालं की त्याचं?
तिथं फक्त काय म्हणून अर्जंट चालू करा.
तुम्ही चालू करा किंवा तुमच्या हिशोबाने कधी करा, ज्या वेळेला मार्केट परवानगी देईल त्यावेळेला करा किंवा तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा करा. पण सध्याची घडी अशी आहे की जुन्या लाईनला आम्ही नवीन लाईन ऑलरेडी तिथून कनेक्शन जोडून घेतलेलं आहे. तुम्ही नवीन लाईनचं पाणी द्या किंवा जुन्या लाईनचं पाणी द्या किंवा दिवसाआड नवीन द्या, एक दिवस जुनं पाणी द्या, पण आम्हाला पाणी हवंय.
रोजच्या रोज आम्हाला कंटिन्यू पाहिजे सर.
कारण एक मिनिट थांबा, हिशोबाने बोलतीये. कारण तुम्हाला सांगते, पांडुरंग नगर म्हणजे जे आमचे 48 वॉल आहे, सगळा स्टँडचा एरिया, पडाळवाडी, वाघेवाडी, हे असंच
काहीच अडचण नाही.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना,
सेम, हे असंच त्या दिवशी पण होती रिॲक्शन.
नाही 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 ताई, मी सांगत होतो आतापर्यंत की खराब पाणी सोडू नका.
हो मॅडम, ऐका ना. तुम्हाला जुनं पाणी पाहिजे का?
अहो सर, तुम्ही त्या दिवशी बोलले
पाहिजे ना?
नाही नाही ताई, नाही
केदारेश्वरचं तुम्हाला पाणी हवं असेल तर तुम्हाला देतो बोलून.
देतो मग इथंही बोलले आणि
नाही नाही, त्यावेळेस नाही बोलले,
नाही मॅडम, मी कधी नाही, मी हे
साईट व्हिजिटला सुद्धा बोलले. आता म्हणूनच
त्यावेळेस बोलले.
सांगत होतो की मला पाणी नाही मॅडम, मी नाही मॅडम, मी हे सांगत होतो तुम्हाला की मला पाणी चांगलं द्यायचंय म्हणून मी ते बंद केलंय.
आम्ही खरं खोटं करण्यासाठी हे पत्रकार पण आणले, हे रेकॉर्ड होतंय सर, बरोबर.
पण जर तुम्हाला जर तसं असेल, माझा बाकीचा लोड कमी होईल, बाकीच्या लोकांना पाणी जास्त येतं, मला काहीच अडचण नाही, तुमची अडचण होणार आहे.
तुम्ही एक दिवस आम्हाला वेताळ्याचं पाणी द्या,
मॅडम, ते पाणी हात धुण्याच्या लायकीचं सुद्धा नाहीये.
ऐका ना सर, आम्ही काय म्हणतोय, एक दिवस वेताळ्याचं द्या, एक
कसं होईल ते मॅडम?
एक दिवस ना, एक दिवस खराब, एक
कसं मॅडम, तसं होणार
एक
दिवस चांगलं.
नाही मॅडम.
दिवस वेताळ्याचं द्या, एक दिवस केदारेश्वरचं द्या
एक
मॅडम, तसं होणार,
ना.
दिवस वेताळे द्या आणि एक दिवस केदारेश्वर.
मॅडम, तसं होणार नाही. एक लाईन सुरू केल्यानंतर एकाच ठिकाणाहून लाईन चालू आहे.
आमच्या ऑलरेडी एकाच लाईनवरून पाणी चालू आहे, वेताळ्याचं आणि केदारेश्वरचं.
हो मॅडम, होणार नाही तसं, ते होणार नाही तसं मॅडम.
का नाही होणार? आम्ही तिथं करून घेतलंय, तुम्ही का म्हणता होणार नाही?
मॅडम, एका लाईन एका ठिकाणाहून जोडल्यानंतर परत दुसऱ्या ठिकाणून कसं पाणी देणार?
काम ऐका ना तुम्ही, आम्हाला ज्या लाईनवरून आत्ता पाणी येतंय ना ती लाईन ऑलरेडी वरच्या टाकीशी कनेक्ट आम्ही तिथं करून घेतली, बरोबर की नाही? पूर्ण 48 वॉलसाठी हा आमचा 12 तासाचा हिशोब आहे. पण जर राक्षेवाडी हा एरिया जरी जास्त आहे, बरं तुम्ही आमच्या टाकीवरून तिन्हेवाडी रोड सोडताय, तिन्हेवाडी रोडला पाणी देताय आमच्याच.
नाही, ती रोड टाकली
ऐका ना, आम्हाला एक मिनिट, आम्हाला सांगितलं जाते की आपल्या इथून सध्या तिन्हेवाडीला पाणी जाते, तिन्हेवाडीच्या टाकीला.
टाकीला मॅडम, टाकीला भरणारच ना, आणि ती तुमच्या इथून नाही जाते मॅडम, वेताळ्यावरून सगळ्यांनाच कनेक्शन सगळ्या टाक्यांना जोडलेलं आहे.
टाकीला हा, ऐका ना, सध्या थांबा ना, 1.5 दिवस पाणी जाते, ऐका ना बरं, तिथून जाते संगम गार्डनला आमच्या टाकीवरून पाणी जाते.
सर, राक्षेवाडीला दीड दीड दिवस पाणी देता, मग ते कोणत्या बेसवर तुम्ही देता?
संगम गार्डनच्या टाकीला जात असेल किंवा संगम गार्डनला जात असेल, तुम्ही आमच्या टाकीवर एवढा अतिरिक्त लोड दिलाय ना की माणसांची संख्या इकडं जास्त आहे आणि तुम्ही पाणी कमी देताय, त्यामुळे ही ओरड आहे.
मॅडम मॅडम
आणि आम्ही हे 2 महिने झाले हे सहन करतोय केवळ तुमच्या शब्दाखातर. पण 2 महिन्याव्यतिरिक्त आता आमचे पेशन्स हे संपलेले आहेत. टँकर पाठवा हा नगर परिषदेतनं फोन झाल्यानंतर टँकरवरचा माणूस आजारी आहे, 15 दिवस झाले असं आम्हाला सांगितलं. आम्हाला दाखवा त्याच्या सुट्ट्या, तेही दाखवा माहितीच्या अधिकाराखाली, हा तेही दाखवा.
हा ठीक आहे, ते भेटून जातील, काही अडचण नाही मॅडम.
बरं तो टँकर येत नाही.
तर आमच्याकडे लोकांना काही खोटं नाही सांगणार कोणी मॅडम.
बरं प्रत्येक विंगला टँकर हा 1000 रुपयाचा कमीत कमी दिवसाला टँकर घ्यावा लागतो. मग आमची पाणीपट्टी, घरपट्टी किंवा ज्या काही तुम्ही आमच्याकडनं टॅक्स घेताय, टॅक्स घेऊन
तुम्ही आता त्या घरपट्टीचा पण विषय घेतलाय त्यांनी की सप्टेंबर पर्यंत भरायची.
टॅक्स घेऊन ऐका ना, टॅक्स घेऊन तुम्ही जो अतिरिक्त दंड पण अधिकार बाकीच्यांवर लावलेला आहे, मग तुम्ही याचा सगळ्याचा आमच्याकडून अगदी तगादा लावून घेताय, तुम्ही वसुली करून घेताय.
Rupees 155 received on PhonePe.
त्या त्या व्यतिरिक्त तुम्ही नवीन विषय मांडलाय की सप्टेंबरपर्यंत तुम्ही आता पट्ट्या भरा. का भरायच्या? मार्च ते एप्रिल वर्ष आहे ना, आम्ही मार्च मध्ये भरू ना.
शिवाय त्याला 2% इंटरेस्ट तुम्ही लावले.
इंटरेस्ट सप्टेंबर नंतर कशासाठी?
तो काय तो विषय तो 2 मिनिटामध्ये clear होतो.
ठीक आहे, पण मग तुम्ही आधी हे सगळं सॉर्ट आउट केलं तर आम्ही तुम्हाला सहकार्य नक्कीच करू. पण तुम्ही जर आम्हाला पाण्यासाठी 2-2 महिने वेठीस धरले.
नाही नाही सर, काय प्रॉब्लेम झाला माहितीये का?
ते काय ना.
गावातले सगळे लोक थोडा थोडा येतात तुमच्याकडे, तुम्ही त्यांना आश्वासन देतात आहे, पण पुढे काही होत नाही त्याचा follow.
काय तर
त्याच्यामुळे आज आम्ही सगळ्या गावकऱ्यांना मिळून बोलवलंय की बाबा सगळ्या गावाचा प्रश्न आहे हा.
मला माहिती आहे मॅडम, सगळ्या गावाचा प्रश्न आहे. पण एक आहे की बाबा प्रत्येक भागाचा वेगळा आहे. समजा यांचा जर विषय समजून घ्या ना.
ठीक आहे, प्रत्येक भागातला विषय.
त्यांच्याकडे अजून नवीन टाईम
हा विषय नाही
लेखी द्या आम्हाला.
पण
नाही नाही मॅडम, ऐका ना.
एक दिवस केदारेश्वर, एक दिवस धरणातलं पाणी आलं पाहिजे, हे लेखी द्या आम्ही.
मॅडम, तसं नाही होणार मॅडम.
मग विषय संपवा.
एकच ठिकाणी होईल.
अजिबात नाही, अजिबात नाही.
कुठंतरी एका इकडे यावं लागेल.
ऐका ना.
डबल सिस्टम आहे का?
पहिलं येत होतं वेताळाचं पाणी आम्हाला जुन्याच
तुम्हाला दररोज येतं. हे जे काही अख्खं गाव आहे ना, हे सगळं ते बंद केलं आहे. फक्त एकच टाकी चालू होती. फक्त तिकडं अख्खं वेताळाचं पाणी सगळं फक्त तुमच्या भागाला होतं.
नवीन आता तुमचा विषय लक्षात आला आम्हाला. आता या निमित्ताने एवढं पाईपलाईन त्याच्यात धरलेली नव्हतीच का? म्हणजे त्या योजनेतच ती पाईपलाईन नव्हती, म्हणून आता तुम्ही सेपरेट ती योजना
आता ते टाकले आपण मागच्या वर्षी डिप्युटेशन टाकले.
मग आता ह्या सगळ्या प्रक्रियेला संपूर्ण गावाला नवीन योजनेतून पाणी किती दिवस लागतील आमच्या?
साहेब, आता सगळं त्या फॉरेस्ट खात्याच्या एनओसीवर डिपेंड आहे. जर ते लवकर
हे 5 वर्ष नाही.
त्यांना सुद्धा शुअरिटी नाही तर आपण कोणता बेस्ट
हे 5 वर्ष
साहेब, आपण एक करू शकतो. डेली पाणी देण्याच्या दृष्टीने आपल्याला काय करता येईल?
जे आहे ते रोजच्या रोज
आणि चांगलं पाणी द्यावं, माझं व्यक्तिगत मत.
मॅडम, माझं
टाक्या परत धुवाव्या लागतील, हे करावं लागतील. फक्त फक्त रोज द्यावं, हा एक महत्वाचा.
टाक्या धुवायचं नाही. मलाही पण काहीतरी वाटलं पाहिजे ना की मी पाणी काय देतोय लोकांना.
अहो सर, तुमचं वैयक्तिक म्हणणं आम्हाला ऍक्सेप्ट आहे, तुम्ही प्रयत्न करताय, पण जर का पुढे
जे येईल ते रोजच्या रोज. एक दिवस केदार इकडे झाली.
तुम्हाला
आता तिकडचीच टाकी आहे.
लोकं वैतागले, ते बंद करा.
आणि साहेब, काही जणांचं म्हणणं आहे
हे तरी नाही खूप चांगलं आहे, याच्यापेक्षा 10 पटी.
पाणी वाढले, दुसरी मोटर बंद होती, दुसरी मोटर चालू केली, त्याच्यामुळं अजून एक टाकी भरू लागली. ते साधारणपणे 5-6 लाख लिटर पाणी वाढले. परंतु प्रॉब्लेम असा की लाईन बदलायची आपल्याला. बॅकवर्डवरून लाईन बदलायची आहे. आज ते तोपर्यंत ती लाईन बदलायची जाते तोपर्यंत गावाचं पाणी सुरळीत होणार नाही. कारण जर आपण दोन्ही मोटर या ठिकाणी चालू केल्या तर
काय माहिती व्यवस्था करा ना त्यांना, आम्हाला सगळ्यांना ऐकू येईल.
मला पुढे जाऊ दे.
आम्हाला जायला जागा
पुढच्यांना सांगा ना.
पुढे वा.
एक मिनिट थांबा, पांडुरंगनगरचा विषय चाललाय, कॉलेज लाईन पांडुरंगनगर. आता मला तुम्ही सांगा की तुम्ही आम्हाला आता हिशोब द्या, दिवसाआड जर तुम्ही पाणी देताय ना, प्रत्येक माणसाने दिवसाला किती लिटर पाणी तुम्ही सोडताय आणि किती लिटर पाणी ते कसं वापरावं? जर तुमचा 10 लाखच लिटर प्लांट जर प्युरिफायर होतोय, जर पब्लिक जर जास्त आहे तर तुम्ही एकतर प्युरिफायर वाढवलं पाहिजे किंवा डबल मोटर टाकली पाहिजे. आणि हा त्रास आम्ही गेले 2 महिने काढतोय केवळ तुमच्या शब्दाखातर. आणि तुम्ही तिथे येऊन सुद्धा हा शब्द दिला आम्हाला की तुम्हाला जर गढूळ पाणी चालत असेल तर आम्ही देऊ, काही हरकत नाही. हा जागेवर इथं पण शब्द दिला, पांडुरंगनगरमध्ये येऊन पण शब्द दिला, मग याची पूर्तता का होत नाही?
मॅडम, केलं की आपण?
याची पूर्तता का होत नाही? तुम्ही अजूनही तेच म्हणताय की तुम्हाला जर काही अडचण नसेल तर आम्ही तुम्हाला अशुद्ध पाणी एक दिवस देऊ, हरकत नाही, पण तुम्ही देतच नाहीये.
नाही, मग हवंय का?
पण तुम्ही आदेश दिले, द्या, ह्यांना हवं असेल. अजिबात नाही. तुम्ही त्या दिवशी तिथं बोलले.
नाही साहेब, आमचं आता म्हणणं असं आहे की आम्हाला रोज पाणी द्या.
म्हणूनच मी तुम्हाला म्हणलं.
रोज पाणी द्या, बाकी आम्हाला काहीच पाहिजे नाही.
आम्हाला ती सवय, रोज पाणी पाहिजे.
तुम्ही अशुद्ध द्या नाही तर शुद्ध द्या, आम्हाला रोज पाणी पाहिजे. सवय झाली.
आता सवय झाली.
आम्हाला टँकर.